ठाकरे बंधू एकत्र आले मातोश्री शिवतीर्थवर बैठका होऊ लागल्या राज ठाकरे शिवसेना भवनात गेले दोन्ही बंधूंची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली पण या दोघांनी खरी चाल खेळली ती शिवसेनेच्या शाखांना भेटी देऊन उद्धव ठाकरेंनी वरळी दहिसर इथल्या शाखांना भेटी दिल्या राज ठाकरेंनी मालाड गोरेगाव भागातल्या शाखांना भेटी दिल्या आदित्य ठाकरे अमित ठाकरे हे सुद्धा एकत्र शाखांमध्ये जात आहेत विशेष म्हणजे हे नेते मनसे आणि ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षांच्या शाखांना भेटी देत आहेत दोन्ही पक्षांच्या शाखा एकच आहेत असं सांगतायत शाखांना भेटी देणं येत्या काही दिवसात सुरूच राहणार आहे पण एका बाजूला ठाकरे बंधूंची अजूनही संयुक्त सभा झालेली नाही वेगवेगळ्या सभाही झालेल्या नाहीत त्यांनी फोकस ठेवला आहे तो शाखा भेटींवर संयुक्त सभा घेणं रोड शो करणं असे पर्याय असताना ठाकरे बंधू शाखांना भेटी का देत आहेत शाखांचा इतिहास शिवसेनेतल्या सिस्टीममधलं त्यांचं महत्त्व आणि शाखांना भेट देऊन ठाकरेंनी हुकुमाचं पान कसं बाहेर काढलंय आणि ते हुकुमाचं पान इलेक्शन फिरवेल का पाहूयात या व्हिडिओमधून अगदी सुरुवातीपासून सुरुवात करू टपोरी पोरं छेडतायत शाखेत तक्रार केली छेडणाऱ्यांचा संध्याकाळीच बंदोबस्त आजाराने ग्रासले, लक्ष द्यायला कोणी नाही शाखेत निरोप पोहोचवला पोरं अँब्युलन्स सकट दारात हजर कुठे झाला कुठे मदत लागली कसलीही अडचण आली तरी एक आवाज एक शाखा शिवसेनेची शाखा ज्यामुळे मुंबईतून शिवसेना संपत नाही ठाकरे संपत नाहीत आणि मराठी माणूसही संपत नाही मराठीतले ज्येष्ठ लेखक भाऊपाध्ये यांचं वासू नाका पुस्तक वाचताना शाखांची पार्श्वभूमी आणि तत्कालीन सामाजिक परिस्थिती याचा अंदाज येतो त्या काळात मुंबईतला मराठी माणूस चाळीत राहणारा होता गिरणी कामगार माथाडी कामगार अशी कष्टाची कामं करणारा आणि गावाकडून मुंबईत स्थलांतरित झालेला या कामगारांचे जसे प्रश्न होते तसेच किंवा त्याहून अधिक त्यांच्या वयात आलेल्या मुलांचे प्रश्न अधिक गंभीर होते अपुऱ्या जागेमुळे दिवसभर घरात जाण्याची सोय नव्हती रात्री घरी गेल्यावर वडिलांचं बोलणं ऐकून घ्यायला लागायचं त्यामुळे पूर दिवसाच्या कुठल्याही वेळेत नाक्यावरच सापडायची अर्थात बेकारीमुळे रिकामेपणा होता पण पुरांच्या अंगात रग होती हा रिकामेपणा घालवायला तेव्हाच्या मुंबईत कामगारांचे कम्युनिस्ट अड्डे होते राष्ट्रसेवा दलाच्या शाखा होत्या संघाच्याही शाखा होत्या पण पोरांच्या अंगातली आणि मनातली रग ओळखली बाळासाहेबांनी बाळासाहेबांनी सुरुवातीच्या काळात वीस टक्के राजकारण ऐंशी टक्के समाजकारण असा नारा दिला तो याच कारणाने शिवसेनेची स्थापना झाली त्याच काळात हे कट्टे जमू लागले नाक्यावर ताळीच्या जिन्याखाली कोपऱ्यावर तरुण मुलं गोळा व्हायची या तरुणांनी शाखांना प्राथमिक स्वरूप दिलं मार्मिकमधून आलेला कृती कार्यक्रम प्रत्यक्ष राबवण्याचं कसब या तरुणांमध्ये होतं आजचे भुजबळ असोत की राणे अगदी मुख्यमंत्री जोशी सर असोत की देसाई हे सगळे नेते महाराष्ट्राला या शाखांच्या सिस्टीमनेच दिले आता शाखा सुरू कधी झाल्या आणि शाखांची सिस्टीम कोणी वर्कआउट केली याबद्दल अनेकांना प्रश्न पडतो पण याचं उत्तर शाखांना बाळासाहेबांची आणि बाळासाहेबांना शाखांची गरज होती यातूनच मिळून जातं जबाबदाऱ्या बघून आखणी करून उभारलेली सिस्टीम म्हणजे शिवसेनेच्या शाखा असं कधीच नव्हतं शिवसेनेच्या स्थापनेनंतर झालेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सेनेचे तब्बल बेचाळीस नगरसेवक निवडून आले होते या यशानंतर उभारत गेलेली सिस्टीम म्हणजे शाखा असं म्हणता येईल घरातली नळावरची भांडणं तुंबलेलं गटार कुणाचा त्रास रखडलेल्या ॲडमिशन गेलेली नोकरी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला एक सिस्टीम आवश्यक होती शिवसेनेच्या महानगरपालिकेच्या विजयानंतर ठिकठिकाणी असणाऱ्या नाक्यांवर छोटी मोठी बांधकामं करून शाखा सुरू करण्यात आल्या अनेक नेत्यांनी आपल्या दुकानाच्या समोर घराच्या पुढे चाळीच्या दारात बाकडे टाकून ही सिस्टीम उभी केली मात्र त्यानंतर उपनगरांमध्ये विखुरलेल्या मराठी माणसाला आपल्या इकडेही आपल्या समस्या ऐकून घेणारी आणि बघतो सांगतो करतो न म्हणता समस्या सोडवणाऱ्या शाखा असाव्यात असं वाटू लागलं दुसरीकडे शिनेचे निवडून आलेले नगरसेवक शाखांवर बसू लागले तर जे प्रयत्नात होते ते शाखांवर येऊन तिथल्या सत्ताधारी नगरसेवकांना पर्याय देऊ लागले त्यामुळे पुढच्या काही काळातच प्रभागनिहाय शिवसेनेची शाखांची सुरुवात होत गेली शाखांनी मराठी माणसांना कोणता कृती कार्यक्रम दिला तर शाखांनी समस्या सोडवल्यात पण मर्द म्हणून तरुणांची फौज उभारली ही फौज विभागातल्या दहावीत नंबर आलेल्या पोरांचा कौतुक सोहळा आयोजित करायची गणपती आणि दहीहंडीला कुठवी कसर ठेवायची नाही आणि सामदाम दंडभेद वापरून एखाद्याचा कार्यक्रम करण्यातही आघाडीवर असायची गाव सोडून आलो तरी भावकी गावकी दोन्ही पाठीमागे असल्याची जाणीव मराठी माणसांना या शाखांनी करून दिली शिवसेनेत शिवसेना प्रमुख ते शाखाप्रमुख अशी सिस्टीम वर्कआउट झाली नाही ती शाखांमुळे उलटक्रमाने विस्तारत गेली शाखा प्रमुख तयार झाले आणि त्यानंतर उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख विभागीय नेते शिवसेना नेते आणि शिवसेना प्रमुख अशी क्रमाने सिस्टीम वर्कआउट झाली जुने जाणते शिवसैनिक प्रमोद नवलकरांची गिरगावातली पहिली शाखा असं सांगतात पण ती काही पहिली शाखा नव्हती गिरगावात नवलकर होते तसे करेलवाडीत खांडेकर माजगाव डोंगरीत भुजबळ घाटकोपरला पारा कदम भांडुपला रामचंद्र पडवळ जोगेश्वरीला राजेश्वर रागिनवार अशा अनेक नेत्यांनी शिवसेनेचे नाके अर्थात शाखा सुरू केल्या होत्या आणि या शाखांसोबत थेट संपर्क होता तो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा अगदी पहिल्या दिवसापासून बाळासाहेब ठाकरे शाखाप्रमुखांच्या बैठका घेत सुरुवातीच्या काळात सुधीर जोशी यांच्या बंगल्याच्या गच्चीवर या बैठका व्हायच्या महिन्यातून एकदा होणाऱ्या बैठकीला सगळे शाखाप्रमुख उपस्थित असायचे त्यानंतर या बैठका एकोणीशे चौर्याहत्तरपासून सेनाभवनाच्या नव्या वास्तूत होऊ लागल्या आदल्यामधल्या बडव्यांना टाळून होणाऱ्या बैठकांमुळे कोणता सेनानेता चुकतोय कोण काय करतोय याचा थेट रिपोर्ट शिवसेना प्रमुखांना मिळायचा त्यामुळे शाखांचा प्रभाव कायम राहिला यासाठी अगदी मनोहर जोशींचं उदाहरण पाहता येईल मनोहर जोशींनी दादरच्या कबूतरखाण्याजवळची शाखा सुरू केली पुढे जोशी महापौर झाले आमदार झाले कामाचा व्याप वाढला पण या काळात आठवड्यातून तीन वेळा रोज सकाळी दहा वाजता ते शाखेत उपस्थित असायचे एवढंच नाही तर जेव्हा मनोहर जोशी राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हाही ते, ते दादरच्या प्रत्येक शाखेवर उपस्थित राहण्याचा प्रयत्न करायचे या शाखांमध्ये तीन पिढ्या तयार झाल्या पहिली पिढी बाळासाहेबांच्या समकालीन होती जी पश्चात तरुण म्हणता येईल अशी होती भुजबळांपासून ते राण्यांपर्यंत आणि शिंदेंपासून ते देसाईपर्यंतचे अनेक नेते यात येतात कम्युनिस्ट कामगार वडिलांच्या विरोधातली बंडखोरी ते बच्चनची ही पिढी प्रस्थापितांविरोधात आवाज उभारण्याची धमक या पिढीत होती सेनेची प्रत्यक्ष सत्ता जरी एकोणीसशे पंच्याण्णवला आली तरी एकोणीशे नव्वदपासूनच शिवसेना सत्ताधारी पक्षाच्या भूमिकेत आली होती याचा फटका नव्वद नंतरच्या राजकारणात बसू लागला बाळासाहेबांचं वलय वाढलं आणि शाखाप्रमुख हे विभागप्रमुखांपुरते उत्तरदायी ठरत गेले मात्र एकोणीसशे सत्त्याण्णव मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये निर्माण झालेलं हे अंतर पुन्हा भरून काढता येऊ शकतं हे दिसून आलं एकोणीसशे सत्त्याण्णव मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुका होत्या याच काळात राज ठाकरेंच्या भोवती किणी प्रकरणाचं वादळ उठलं होतं सेना सत्तेत असल्याने विरोधाची भूमिका चळवळ आंदोलनं मोर्चे थंड पडले होते आणि पर्यायाने शाखांचा दबाव देखील कमी झाला होता मात्र एकोणीसशे सत्त्याण्णव पुन्हा शाखांना साथ घालण्यात आली पुन्हा पुढची पिढी शाखेत येऊ लागली आणि सेना पुन्हा एकदा सत्तेत आली हा झाला इतिहास ज्यामुळे लक्षात येतं शाखांना भेटी देणं महत्वाचं का ठरू शकतं शिवसेना फुटली तेव्हा उद्धव ठाकरेंवर बरेच आरोप झाले ठाकरे नेत्यांना भेटत नाहीत ठाकरे आमदारांना भेटत नाहीत प्रचंड टीका झाल्या पक्षचिन्ह हातून गेलं तेव्हा उद्धव ठाकरेंनी पुन्हा शाखांना भेटी द्यायला सुरुवात केली कित्येक शाखांमध्ये ठाकरे स्वतः गेले बसले तिथल्या शाखाप्रमुखांशी बोलले जुन्या आठवणी जागवल्या पुन्हा इलेक्शन टू इलेक्शन भेटी ठाकरेंनी सुरू ठेवल्या पण त्याचं प्रमाण कमी झालं होतं उद्धव ठाकरे आणि शाखाप्रमुख यांच्यात पडलेलं अंतर भरून येणार नव्हतं त्यात मधल्या काळात तुटलेला कनेक्ट ठाकरे ब्रँडची विभागणी आणि मनसेनेसुद्धा प्रमुख, विभाग प्रमुख ही लावलेली सिस्टेम ठाकरे आणि शाखांमध्ये अडचण करणारी होतीच पण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि थेट मराठी माणसाला साथ घालण्यात आली हीच साथ भावनिकतेच्या फॅक्टरवर नेल्याचं काम आधी उद्धव ठाकरेंनी आणि आता ठाकरेबंधूंनी शाखांना भेटी देऊन केलं कारण या शाखांसोबत मुंबईच्या तरुण कार्यकर्त्यांचं त्यांच्या वडिलांचं आजोबांचं घरातल्या अगदी कुणाचंही भावनिक नातं आहे हे नातं बाळासाहेबांशी जोडलं गेलं हे नातं ठाकरे कुटुंबाशी जोडलेलं आहे त्याच नात्याला साथ घालून शाखा सिस्टेम ऍक्टिव्ह करण्याचं वन टू वन कनेक्ट वाढवण्याचं आणि आमच्या शाखेवर साहेब येऊन गेले ही चर्चा जिवंत ठेवण्याचं काम दोन्ही भावांनी केलं फक्त आता ही भावनिक लाट किती टिकते यावर हे हुकुमाचं पान इलेक्शन किती घुमवतं हे ठरणार आहे तुम्हाला काय वाटतं शाखा दोन्ही ठाकरांना जुनं बळ देतील का तुम्हाला काय वाटतं त्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काचे चॅनल म्हणजेच महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पाहत रहा धन्यवाद